नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लोकसेवा अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जी हिस्ट्रीची स्पेशल बॅच सुरू करत आहोत त्याच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर इतिहासाची जी बॅच आपण सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये आपण प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक भारताचा इतिहास डिटेलमध्ये घेणार आहोत. तर आधुनिक भारताचा इतिहास असेल, प्राचीन आणि मध्ययुगीन भारताचा इतिहास असेल, हा प्रत्येक परीक्षेमध्ये विचारला जातो. तर आपली जी राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे, त्याच्यानंतर कंबाईनची पूर्व आणि मुख्य परीक्षा याच्यासाठी ही बॅच उपयुक्त असणार आहे. तर या बॅचचं जे सुरुवात आहे ती 10 तारखेपासून आपण करत आहोत. तर 10 फेब्रुवारीला ही बॅच सुरू होईल आणि हिची वैधता 6 महिन्याची असेल, म्हणजे 6 महिने तुम्ही व्हिडिओ या बॅचचे पाहू शकता. आणि 3 महिन्यामध्ये आपण काय करणार आहोत तर हे सर्व व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. मग या बॅचमध्ये आपण काय काय घेणार आहोत, कसे घेणार आहोत याच्याविषयी डिटेलमध्ये माहिती मी देण्यासाठी तुम्हाला हे करतोय, व्हिडिओ बनवत आहे. तर ही जी बॅच आहे तिचे वैशिष्ट्य नेमके कोणते कोणते आहेत हे आपण पाहूया. तर ही बॅच प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक भारताचा इतिहास, भारताच्या इतिहासामध्ये आधुनिक भारताचा आणि महाराष्ट्राचा इतिहास समाजसुधारकासह डिटेलमध्ये आपण या बॅचमध्ये घेणार आहोत. तो जो पूर्ण इतिहास आहे तो राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी उपयुक्त आहे. राज्यसेवा पूर्व परीक्षा जी आहे तिच्यामध्ये 15 प्रश्न विचारले जातात. 15 प्रश्नापैकी कधी 3, कधी 4, कधी 5 प्रश्न प्राचीन आणि मध्ययुगीन भारताच्या इतिहासावर विचारले जातात आणि बाकीचे जे आहेत ते आधुनिक भारताचा आणि महाराष्ट्राच्या इतिहासावर प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर आपली कंबाईनची पूर्व आणि मुख्य परीक्षा जी आता नवीन पॅटर्ननुसार होत आहे त्याच्यामध्ये 10 प्रश्न विचारले जातात. तर याच्यामध्ये सध्याला आयोग कसं विचारत आहे तर भारतावर 5 प्रश्न आणि महाराष्ट्रावर, आधुनिक भारतावर आणि महाराष्ट्रावर 5-5 प्रश्न आताच्या सध्याच्या परीक्षेमध्ये विचारत आहे. जी कंबाईन ग्रुप सीची आणि बीची परीक्षा झाली त्याच्यामध्ये तसे प्रश्न विचारण्यात आलेत. तर आपण या बॅचमध्ये काय करणार आहोत तर प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक भारताचा इतिहास त्याच्यासह महाराष्ट्राचा इतिहाससुद्धा डिटेलमध्ये घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला ह्या दोन्ही जी परीक्षा आहेत त्या कव्हर होतील. त्याच्यानंतर याच्याच जे राज्यसेवा मेन्सची परीक्षा होते त्याच्यामध्ये सुद्धा इतिहासचा एक पेपर आहे. त्याच्यानंतर कंबाईनमध्ये जे मेन्सचा पेपर आहे त्याच्यासुद्धा तुम्हाला डिटेलमध्ये बॅच घेतल्यामुळं त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला फायदा होणार आहे. तर याच्यामध्ये आपण काय करणार आहोत तर स्टेट बोर्ड आणि NCERT base मानून आपण त्याच्यानंतर जे स्टँडर्ड पुस्तक आहे ते वापरून बॅच कव्हर करणार आहोत. म्हणजे सहसा आयोग प्रश्न विचारत असताना जे फॅक्ट्स गृहीत धरते. त्याच्यामध्ये स्टेट बोर्ड आणि NCERT हे महत्त्वाचे पुस्तक आहेत, ते त्याचा तर वापर आपण करणारच आहोत. त्याच्यानंतर जे काही स्टँडर्ड बुक्स आहेत ते वापरून आपण काय करणार आहोत तर ही बॅच कंप्लीट करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि कंबाईनच्या पूर्वमध्ये आजपर्यंत जे जे प्रश्न विचारण्यात आलेत त्याच्या एक्सप्लेनेशनचे व्हिडिओसुद्धा घेणार आहोत. त्याच्यासह 4 टेस्ट आपण या बॅचमध्ये घेणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली टेस्ट जी आहे ती प्राचीन भारताच्या इतिहासावर होईल. त्याच्यानंतर दुसरी टेस्ट आपण मध्ययुगीन भारताच्या इतिहासावर घेणार आहोत आणि लास्टला जे 2 टेस्ट आहेत त्या ओव्हरऑल पूर्ण अभ्यासक्रमावर या बॅचमध्ये घेतल्या जातील. त्याच्यानंतर इतिहासाचे जवळपास प्रश्न तुमचे कसे सुटतील या दृष्टीनं आपण ही बॅच घेणार आहोत. आणि जे रेकॉर्डेड लेक्चर मी अपलोड करणार आहे ते जे लेक्चर आहेत ते डिटेलमध्ये असणार आहेत. म्हणजे डिटेलमध्ये एखादा घटक कंप्लीट करून तुम्हाला रेकॉर्डेड तो टाकला जाईल. त्याच्यानंतर तुमचा एक बेस तयार झाल्यानंतर मग लाईव्हच्या माध्यमातून आपण तेच घटक रिव्हिजन करणार आहोत. तर रिव्हिजन करताना मी काय करणार आहे तर आयोगाने जे काही प्रश्न विचारलेत त्याच्यातले महत्त्वाचे पॉईंट्स तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही त्याच्यावर फोकस केल्यानंतर अगोदर तुम्हाला काय होईल तर बॅकग्राऊंड माहीत होईल की आयोग नेमका डिटेलमध्ये जे अभ्यासक्रम आयोगाने दिला आहे त्याची माहिती तुम्हाला डिटेलमध्ये होईल. त्याच्यानंतर आयोग नेमका प्रश्न काय विचारते हे तुम्हाला कशाच्या माध्यमातून कळेल, जेव्हा आपण रिव्हिजन घेऊ तेव्हा महत्त्वाचे पॉईंट्स तुम्हाला जे पाठांतर करायचे आहेत किंवा लिहून ठेवायचे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये याचं डिटेलमध्ये घेतल्यानंतर पुन्हा रिव्हिजन केल्यानंतर फायदा होईल. त्याच्यासह आपण प्राचीन मध्ययुगीन भारताच्या इतिहासाच्या नोट्स वाचनासाठी ॲप्लिकेशनमध्ये उपलब्ध करून देणार आहोत. तर बॅचमध्ये आपण ह्या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देणार आहोत. त्याच्यामध्ये आपण प्राचीन भारताचा इतिहास जो आहे त्याच्यातले कोणते कोणते घटक घेणार आहोत आणि ते कसे घेतले जातील याच्याविषयी माहिती मी तुम्हाला एक PDF 10 तारखेला अपलोड करून ती तर देणारच आहे, जे की अभ्यासक्रमाविषयी असेल आपल्या, की त्याच्यामध्ये कोणता घटक आणि कोणता उपघटक आपण घेणार आहोत ही PDF तुम्हाला बॅचवर उपलब्ध होईल. पण इथं एक महत्त्वाचे काही घटक मी घेतलेले आहेत की ते घटक आपण कसे घेणार आहोत. उदाहरणार्थ जर प्रागैतिहासिक कालखंड बघितला तर हा इसवी सन पूर्व 3 लाख पासून ते 10,000 इसवी सन पूर्व 10,000 पर्यंतचा हा कालखंड आहे. याच्यामध्ये मग अश्मयुग येते, ताम्रपाषाण युग येते, त्याचे व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या ॲप्लिकेशनवर अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर ते कसे घेतलेले आहेत म्हणजे तुम्हाला ते पाहण्यासाठी फ्रीमध्ये काही व्हिडिओ उपलब्ध करून दिलेत. आणि जनपदे आणि महाजनपदे यांचा एक व्हिडिओ यूट्यूबवर सुद्धा मी अपलोड करणार आहे, जेणेकरून तुम्ही पहा की मी किती डिटेलमध्ये ते रेकॉर्डेड व्हिडिओ घेत आहे. त्याच्यानंतर जेव्हा रिव्हिजन होईल ते मग तुम्हाला शॉर्टमध्ये महत्त्वाचे पॉईंट तेवढे रिवाईज करण्यासाठी पुन्हा लेक्चर घेतलं जाईल. त्याच्यानंतर हडप्पा संस्कृती याच्याविषयीसुद्धा आपण डिटेलमध्ये एक व्हिडिओ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मग हडप्पा संस्कृतीचा शोध कोणी कोणी लावला याच्या जोड्या बऱ्याच वेळा विचारण्यात आले, ते घेतलं आहे. त्याच्यानंतर हडप्पा संस्कृती किती प्रदेशावर पसरली होती, तिचे वैशिष्ट्य काय होते, उदाहरणार्थ झालं ही नागरी संस्कृती होती. त्याच्यानंतर वैदिक संस्कृती भारतात अस्तित्वात आली होती. याचे दोन भाग पडतात, ऋग्वैदिक कालखंड आणि उत्तर वैदिक कालखंड. ऋग्वैदिक कालखंडामध्ये ऋग्वेदाची निर्मिती करण्यात आली होती. त्याच्यानंतर उत्तर वैदिक कालखंडामध्ये तीन वेद निर्माण करण्यात आले होते. तर ही संस्कृती कशी होती याच्याविषयी सुद्धा आपण माहिती घेतली. म्हणजे ही काय होती तर ग्रामीण संस्कृती होती. त्याच्यानंतर प्राचीन भारतातले धार्मिक प्रवाह हे आपण पाहिले. त्याच्यामध्ये बौद्ध धर्म आणि जैन धर्म हे दोन महत्त्वाचे धर्म आहेत आणि जगामध्ये इतर जे धर्म स्थापन झालेत त्याच्याविषयी सुद्धा आपण डिटेलमध्ये व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याच्यानंतर जनपदे महाजनपदे असतील, मौर्यकालीन भारत हा एक महत्त्वाचा घटक आहे, याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात, तर हा सुद्धा घटक आपण डिटेलमध्ये घेतलेला आहे. त्याच्यानंतर दक्षिण भारतातले जे प्राचीन महत्त्वाचे राज्य होते, उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर सातवाहन, याच्यावर सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात, तर ते सुद्धा आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. मग प्राचीन भारत सांस्कृतिकमध्ये प्राचीन भारतामध्ये जे काही धार्मिक साहित्य असेल किंवा वेगवेगळं साहित्य निर्माण झाले, त्याच्यानंतर नाटकं असतील, वेगवेगळ्या काय तर नाटककार जे लेखक असतात त्यांनी लिहिले ते सुद्धा आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतर वेगवेगळ्या कला विकसित झाल्या होत्या त्यासुद्धा आपण पाहणार आहोत. म्हणजे सांस्कृतिकमध्ये एकंदरीत सर्व घटक आपण उदाहरणार्थ शिक्षणाचे केंद्र भारतात असतील त्या कालखंडामध्ये कुठे कुठे अस्तित्वात आले होते याच्याविषयी डिटेलमध्ये माहिती आपण घेणार आहोत. त्याच्यानंतर मध्ययुगीन भारतामध्ये महत्त्वाचे घटक कोणते आहेत, तर आयोग सहसा मुघल सत्तेवर जास्तीत जास्त प्रश्न विचारत असते. म्हणजे मुघल सत्तेची स्थापना झाल्यानंतर बाबर असतील किंवा अकबर असतील यांच्यावर जास्तीत जास्त प्रश्न विचारण्यात येतात. तिथपासून ते औरंगजेब यांच्यापर्यंत प्रश्न विचारले जातात, ते आपण याच्यामध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्याच्यानंतर दिल्लीची सुलतानशाही याच्यावर सुद्धा वेगवेगळ्या घराण्यांनी दिल्लीवर सत्ता स्थापन केली होती, त्याच्यावर प्रश्न विचारण्यात येतात. मराठा साम्राज्यावर अष्टप्रधान मंडळ याच्यावर प्रश्न एक वेळेस विचारण्यात आलेला होता, तर तिथं सुद्धा आपण मराठा साम्राज्याचे छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील यांच्याविषयी डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. त्याच्यानंतर आपला काय सुरू होतो तर आधुनिक भारत सुरू होतो. आधुनिक भारत म्हणा किंवा आधुनिक महाराष्ट्र हे जे दोन आहेत ते सुद्धा परीक्षेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे आहेत. म्हणजे कोणतीही परीक्षा जर तुम्ही दिली त्याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रश्न आधुनिक भारताचा इतिहास आणि महाराष्ट्राच्या इतिहासावर सहसा विचारल्या जातात. तर आपण आधुनिक भारत आणि महाराष्ट्र कसा घेणार आहोत, तर उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर युरोपियनांचं भारतामध्ये आगमन झाल्यानंतर त्यांनी भारतामध्ये वेगवेगळ्या प्रदेशात कशा सत्ता स्थापन केल्या ह्या जर आपण पहिल्या घटकामध्ये पाहिला, उदाहरणार्थ ब्रिटिशांनी बंगाल कसा जिंकला हे पाहिलं, त्याच्यानंतर ब्रिटिशांनी मोर्चा महाराष्ट्राकडे वळवला आणि महाराष्ट्रात कशी सत्ता स्थापन केली याच्याविषयी माहिती आपण लगेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे मी व्हिडिओ कसे अपलोड करेल, तर पहिला व्हिडिओ काय असेल, ब्रिटिशांची भारतात सत्तेची स्थापना कशी झाली याच्याविषयी जर व्हिडिओ पहिला टाकला तर दुसरा व्हिडिओ काय असेल, महाराष्ट्रात ब्रिटिशांची सत्ता स्थापन कशी झाली याच्याविषयी व्हिडिओ असेल. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं 1857चा उठाव, भारतात वेगवेगळ्या ठिकाणी जे काही उठाव झाली किंवा उठाव सुरुवात झाली, उठाव सुरुवात झाल्यानंतर भारतात वेगवेगळ्या ठिकाणी पसरला आणि तो उठाव कसा झाला याच्याविषयी डिटेलमध्ये माहिती आपण पहिल्या व्हिडिओमध्ये घेतला. तर दुसरा व्हिडिओ मी कशाचा टाकणार आहे, तर महाराष्ट्रात 1857चा उठाव कसा झाला, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रात वेगवेगळे उठाव करण्यात आले 1857च्या कालखंडामध्ये, त्याच्याविषयी डिटेलमध्ये माहिती त्या व्हिडिओमध्ये आपण पाहून घेऊ. म्हणजे काय होईल तर तुम्हाला भारताचीही माहिती होईल आणि लगेच महाराष्ट्राची सुद्धा माहिती होईल. म्हणजे वेगवेगळे दोन पुस्तकं किंवा वेगवेगळे दोन हे अभ्यास करण्यापेक्षा दोन पुस्तकांचा तुम्ही एकत्रच त्याचा अभ्यास करू शकता. तसंच आपलं जे पुस्तक आहे आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास संपूर्ण महाराष्ट्रात उपलब्ध आहे, तर याच्यात मी सुद्धा रचना तशीच केलेली आहे. म्हणजे भारताची माहिती अगोदर दिल्यानंतर लगेच महाराष्ट्रात ते कसं घडलं याच्याविषयी माहिती दिली. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर धार्मिक सुधारणा चळवळीमध्ये भारतामध्ये ब्राह्मो समाज असेल, आर्य समाज असेल यांची जर स्थापना झाली तर मग महाराष्ट्रामध्ये धार्मिक सुधारणा चळवळ कशी झाली, प्रार्थना समाज स्थापन कसा झाला, त्याच्यानंतर सत्यशोधक समाज, असे वेगवेगळे समाज आपण महाराष्ट्रातले त्याच घटकामध्ये दिलेत. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर भारतात वेगवेगळ्या राजकीय संघटना कशा स्थापन झाल्या जर दिलेल्या असतील तर त्याच्यानंतर महाराष्ट्रातल्या दिलेल्या आहेत. म्हणजे ह्या पुस्तकातले बरेचसे प्रश्न आलेले मी रील्सच्या माध्यमातून लोकसेवा जे आपलं चॅनल आहे यूट्यूब चॅनल त्याच्यावर टाकत असतो, तुम्ही तिथं जाऊन ते सुद्धा व्हिडिओ पाहू शकता. तर तशाच स्वरूपात आपण बॅचमध्ये सुद्धा व्हिडिओ घेणार आहेत आणि त्याच्यानंतर समाजसुधारक यांच्याविषयी सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ, सर्व महत्त्वाचे समाजसुधारक ज्यांच्यावर आयोग प्रश्न विचारते ते सुद्धा घेणार आहोत. म्हणजे एकंदरीत इतिहासाचा ओव्हरऑल सर्व अभ्यासक्रम या बॅचच्या माध्यमातून आपण कव्हर करणार आहोत. तर ही बॅच आपण 10 तारखेपासून सुरू करत आहोत. याची फीस जी आहे ती सध्याला 899 रुपयामध्ये तुम्हाला उपलब्ध आहे 10% डिस्काउंटवर. तर तुम्ही ॲप्लिकेशनवर जाऊन ही बॅच परचेस करू शकता. याच्या माध्यमातून मी तुम्हाला जास्तीत जास्त मार्क कसे येतील अशा स्वरूपात इतिहास घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. धन्यवाद मित्रांनो.